नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
सोलापूर व्हॉइस ऑफ मीडिया इंटरनॅशनलतर्फे सोलापूर येथे फोरमशी संलग्न नवोदित पत्रकारांसाठी एकदिवसीय अधिवेशन आणि प्रशिक्षण शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या समारंभाचे उद्घाटन दैनिक सकाळचे माजी संपादक ज्येष्ठ पत्रकार अभय दिवाणजी, तरुण भारत समूहाचे वरिष्ठ संपादक प्रशांत माने तसेच पुण्याच्या महिला पत्रकार अश्विनी कोळेकर यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आले. हॉटेल श्रीभोज येथे झालेल्या कार्यक्रमात राज्य आणि जिल्हा पातळीवरील पत्रकार कार्यशाळांच्या आयोजनासोबतच उर्दू विंगची पायाभरणी करण्यात आली. तौफिक नदाफ यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या या उर्दू विभागाच्या बैठकीत जिल्हाध्यक्षपदी वजाहत सत्तार यांची निवड करण्यात आली. तसेच इक्बाल बागवान, AM Majid Shaikh, Aqib Madki, Mainuddin Nadaf, Gufran Inamdar, Sameer Abajiraje, Saddam Shaikh, AM Jeet Shaikh, A Majid Shaikh तसेच मार्गदर्शक म्हणून ज्येष्ठ पत्रकार अय्यूब अहमद नल्लामंदू आणि प्राध्यापक डॉक्टर शफी चोपदार यांची निवड करण्यात आली. या बैठकीस VOMचे संदीप काळे उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीत तौफिक नदाफ यांच्या हस्ते अय्यूब अहमद नल्लामंदू, प्राध्यापक डॉक्टर शफी चोपदार आणि अब्दुल्ला मजीद शेख यांचा फेटा, शाल आणि भेटवस्तू देऊन सन्मान करण्यात आला. या प्रसंगी सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील पत्रकारांनी उपस्थित राहून आपले विचार व्यक्त केले. संदीप काळेजी यांनी सगळ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी उर्दू विंगकडून ज्येष्ठ पत्रकार लतीफ नल्लामंदू व्यक्तिमत्व आणि कर्तृत्व हे पुस्तक महिला पत्रकार अश्विनी कोळेकर आणि फोरमचे संदीप काळे यांच्या सेवेत ज्येष्ठ पत्रकार अय्यूब अहमद नल्लामंदू यांच्या हस्ते भेट देण्यात आली.
पुण्यात ना अक्षरनंदन नावाची एक शाळा आहे, माहिती आहे कोणाला? माहीत नसेल तर गुगल करा. अक्षरनंदन नावाची शाळा आहे. त्याच्या अलीकडे येऊ थोडंसं. कुणी तोत्तो चान नावाचं पुस्तक वाचलंय का? तोत्तो चान वाचलंय? क्या बात आहे. तुझं नाव काय? येस येस, जमलं ना तर प्लीज 100 रुपयाचं पुस्तक आहे फक्त, आत्ता 120 रुपये किंमत झाली. तोत्तो चान नावाचं पुस्तक आहे. त्या पुस्तकामध्ये त्या मुलीने तिच्या शाळेबद्दल सांगितलंय आणि बेसिकली ॲक्टिव्हिटी बेस्ड लर्निंग ज्याला म्हणतो आपण, म्हणजे हसता खेळता शिक्षण. आता असं आपल्याकडे जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये म्हणतात, पण ते कितपत होतं हा खूप वेगळा विषय असू देत. तर त्या बेसिस.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.